चला तर मंडळी, भाजीला काहीच नसल्यावर हा मेनू ठरलेलाच असतो. अगदी सोप्या पद्धतीने पण होतो आणि लवकर पण होतो. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळबट्टी. चला तर मग साहित्य बघणार आहोत. इथं मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, तीन वाटी रवा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही गहू भरडून आणू शकतात. असं तर बट्टीचं पीठ करताना गव्हा गहू, मकई बरंच साहित्य मिक्स करून दळून आणतात, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी रवा घेतलेला आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी इथं दोन वाटी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर ही अगदी लवकरात लवकर पद्धत पडते करण्याची. ओवा घेतलेला आहे, एक चमचा ओवा आहे आणि खाण्याचा सोडा चिमूटभर घेतलेला आहे. आता हे जे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यात थोडं तेल घालायचं आहे. तेल दोन ते तीन चमचे वापरले तरी पण चालतंय. पोहे खाण्याचा चमचा येतो त्याने मोजून घ्यायचं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं तर खानदेशामध्ये वरणबट्टी, वांग्याची भाजी, राजस्थानमध्ये पण दालबाटी म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ही दालबाटी बनवली जाते. शोप घेतलेली आहे, ही पण मिक्स करून घ्यायची आहे. जेव्हा माझ्या घरात भाजीला काही नसतं ना, तर हा मेनू ठरूनच असतो आणि अगदी लवकर होतो आणि खायला पण खूप छान लागतो. आता पाणी घालून कणिक मळतो ना त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. वरणबट्टी बघितली ना तर मनही तृप्त होतं आणि पोटही भरतं. आता कणिक मळून झालेली आहे, दहा मिनटं रेस्ट ठेवूया. तर मी वरण शिजवून घेतलेलं होतं. मुगाच्या डाळीचं आणि तुरीचं वरण आहे, म्हणजे मूग डाळ आणि तुरीची डाळ एकत्र शिजवून घेतली. अद्रक मिरचीचा ठेचा आहे, म्हणजे अद्रक लसणाचा ठेचा आहे, मिरची घातलेली नाही. तेल गरम करून घ्यायचं, जिरं मोहरी घातलेली आहे, एक टोमॅटो घातलेला आहे आणि अद्रक लसणाचा ठेचा आहे. आता थोडं हे झाल्यानंतर त्यामध्ये गरम मसाला, सब्जी मसाला आणि थोडा काळा मसाला घातलेला आहे. आणि जे वरण शिजवून घेतलेलं होतं, डाळ शिजवून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. आता यामध्ये तिखटचा तडका म्हणजे जे मिरची पावडरचा तडका वरण घालायचा, खूप छान असा तरंग येतो वरणाला. दोन चम्मच गूळ पावडर घालायची आहे, तुम्ही हवं तर साखर पण घालू शकतात. आणि आपली कोथिंबीर. आता वरण होईपर्यंत इथं आपण बट्टीची तयारी करणार आहोत. आता याचे छोटे छोटे कणिकचे गोळे करून घ्यायचे आहेत पद्धतीने. या पद्धतीने गोळे करून घ्या. त्यानंतर एक चाळणी घेतलेली आहे स्टीलची, त्यावर थोडं तेल लावून घ्यायचं, असे गोळे ठेवून घ्यायचे आणि कढईत पाणी ठेवलेलं आहे, त्यावरती वीस मिनटं होऊ द्यायचं आहे. तर वीस मिनिटानंतर अगदी फुलून जातात हे आणि बघू शकता ती छानपैकी ह्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत.
तुम्ही ह्या बट्ट्या लाटून पण बनवू शकतात. आता हे थंड झाल्यानंतर कापून घ्यावा किंवा गरम असतानाही कापल्या तरी पण चालतात. एका बट्टीचे चार भाग करून घ्यायचे. तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत, सर्व बट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. आता एक एक करून बट्टी सोडून घ्यायची आणि तळून घ्यायचे आहेत. याला खूप साऱ्या लेअर सुटतात. तुम्ही अगदी सोपी पद्धत आहे, करून बघा तुम्ही. तर माझी मुलं हे आवडीने खातात. असं तिखट गोड वरण असलं आणि गरमागरम बट्टी असली ना तर भाजी नसली तरी पण चालते. अगदी खाण्यासाठी खूप हे सोयीस्कर पडतं. तर बट्ट्या ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती छान अशा लेअर सुटलेल्या आहेत. असं बघितलं तर बट्टीचे बरेच प्रकार आहेत. काही जण शेणाच्या गौऱ्या बनवतात, त्यामध्ये भाजतात, त्यांना रोडगे म्हणतात, किंवा अशा चुलीवर पण भाजून बनवतात, ती पण बट्टी खूप छान लागते. तर आपल्या बट्ट्या पूर्ण तयार करून घेतल्या मी. आपलं तिखट गोड वरण तयार झालेलं आहे आणि गरमागरम बट्टी. तर एक बट्टी मी तुम्हाला फोडून दाखवते, किती छान अशा लेअर सुटलेल्या आहेत त्यांना, बघू शकता. आणि पचण्यासाठी शोप नक्की घाला बरं का. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.